वेण्णा नदीच्या काठावर वसलेलं जवळवाडी गाव. पिढ्यानपिढ्या गुण्यागोविंदाने राहत या गावानं आपलं गावपण जपलंय. या गावचं एक वैशिष्ट्य म्हणजे या गावातील एकता. गावातील सण उत्सव, सोहळे समारंभ अगदी निर्विघ्नपणे पार पडत या गावानं जावळीमध्ये आपला आदर्श निर्माण केलाय. दरम्यान येत्या 16 व 17 फेब्रुवारीला या गावाची ग्रामदैवताची जत्रा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. श्री भैरवनाथाच्या यात्रेनिमित्त भव्य मर्दानी कुस्त्यांचा आखाडा गावामध्ये रंगणार आहे. इनाम रुपये 11,000 मानाच्या गदेसह तसंच 61 किलो वजनी गटाला सायकल आणि 7,000 बक्षिसांसह 1 लाखापेक्षा जास्त रकमेच्या कुस्त्या या आखाड्यात रंगणार आहेत. 16 तारखेला गावातून श्री भैरवनाथ देवाची भव्य पालखी मिरवणूक पार पडणार आहे. तर रात्री मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तसंच 17 तारखेला या भव्य कुस्त्यांचा सामना जावळीतील पंचक्रोशीला अनुभवायला मिळणार आहे. तरी जिल्ह्यातील सर्व कुस्तीप्रेमींनी कुस्ती सामन्याचा आनंद घेण्यासाठी जरूर उपस्थित राहावे ही विनंती.